नमस्कार मित्रांनो, चैतन्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण काळकाम या विषयावर आधी दोन टॉपिक, दोन भाग बनवलेले. आता आपण आपल्या पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणारं पुस्तक म्हणजेच पंढरीनाथ राणे सर यांच्या पुस्तकातलं बी नमुना उदाहरणे या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, याच्यात पहिला भाग जो दिलेला होता त्याच्यात होतं अ हा एक कामाचा दोन तीन छेद पाच भाग नऊ दिवसात पूर्ण करतो. बला त्याच कामाचा दोन छेद पाच भाग पूर्ण करण्यात चार दिवस लागतात. तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आपल्याला जर दोघे मिळून काम विचारलं तर याचा अर्थ अ कामाचा अ कामाचा किती भाग पूर्ण करतो? तीन छेद पाच भाग बरोबर नऊ दिवस. याचा अर्थ पाच पैकी तीन भाग तो नऊ दिवसात पूर्ण करतो. जर पाच पैकी तीन भाग नऊ दिवसात पूर्ण करत असेल तर पूर्ण कार्य किती दिवसात? नऊ. हा इकडं भागतोय, तिकडं गुणाकारात घेऊन जा. हा इकडं वरती आहे, त्याला खाली घेऊन या आपल्या भाषेत. मग इथं तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीना पाचे पंधरा. याचा अर्थ अ ते काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. मग ब ने काम केलं तर ब किती काम करतो? ब त्या कामाचा दोन छेद पाच भाग, दोन छेद पाच भाग किती दिवसात पूर्ण करतो? चार दिवसात. सेम प्रोसेस, इकडं भागतोय, तिकडे जाताना गुणाकारात चार गुणीला पाच छेदा दोन, दोनाने भाग दिला तर बे एक बे, बे दुने चार, पाच दुने दहा, म्हणजे याला किती दिवस लागतील? दहा दिवस. याला लागले होते पंधरा दिवस. मित्रांनो, जर अ संपूर्ण कार्य पंधरा दिवसात करेल, ब संपूर्ण कार्य दहा दिवसात करेल, तर आपल्याला विचारलेलं दोघे मिळून, दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? मग समजा अ पंधरा दिवसात करतो, ब दहा दिवसात करतो. पंधरा आणि दहा यांचा जर लसावी काढला, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, या तिघांचा गुणाकार बेत्रिक सहा, सहा पंच तीस, म्हणजे तीस लसावी आला. इथे मी लिहिला तीस. आता तीस जर कधी इथं लिहिला तर याचा अर्थ काय? अ पंधरा दिवसात तीस खेळणे बनवतो, ब दहा दिवसात तीस खेळणे बनवतो. जर आपल्याला एका दिवसाचे खेळणे काढायचे असतील, एक दिवस, मित्रांनो जर एका दिवसाचे खेळणे काढायचे असतील तर पंधरा दुने तीस, अ एका दिवसात दोन खेळणे बनवेल. ब किती बनवेल? दहा दिवसात तीस बनवतो, म्हणजे एका दिवसात दैन त्रिक तीस. दोघांनी मिळून एका दिवसात पाच खेळणे बनवले. आता अ आणि ब ला किती संपूर्ण कार्य म्हणजे किती तीस खेळणे बनवायचे. कमीत कमी तीस खेळणे बनवायला अ आणि ब ला किती दिवस लागले? इथं मी लिहिला तीस भागीला अ आणि ब चं एका दिवसाचं काम पाच होतं, याचा अर्थ पाच एक पाच, पाच सक तीस, सहा दिवस ते काम पूर्ण करण्यासाठी लागतील. तर मग आपण नमुना उदाहरण बी मधलं एक उदाहरण बघितलं. आता मित्रांनो आपण सराव संचातलं त्याच पुस्तकातलं सराव संचातलं एक उदाहरण बघू, ज्याच्यात म्हटलेलं होतं अ हा एक कामाचा तीन छेद चार भाग पंधरा दिवसात पूर्ण करतो, ब ला त्याच कामाचा दोन छेद पाच भाग पूर्ण करण्यास बारा दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? सेम उदाहरण आहे मित्रांनो, जर तुम्हाला सोडवायचं असेल तर व्हिडिओ थांबवून तुम्ही त्या ठिकाणी ते सोडू शकता. याचा जर आपण विचार केला तर याच्यात काय अ अ चा आपण विचार केला मित्रांनो, अ त्या कामाचा त्या कामाचा तीन छेद चार भाग बरोबर पंधरा दिवस, म्हणजे पंधरा दिवस लागतात. समजा आपण इथं पंधरा हा भागतोय म्हणजे वरती गेला तर गुणाकारात, हा वरती होता आपल्या भाषेत परत खाली घेऊन दिला. मग तीनाने जर पंधराला भाग दिला, तीना एक तीन, तीना पाचे पंधरा, पाच चोके वीस, म्हणजे मित्रांनो अ हा वीस दिवसात ते पूर्ण कार्य पूर्ण करेल. मग ब, ब चा विचार केला तर ब कामाचा ब कामाचा दोन छेद पाच भाग, दोन छेद पाच भाग बरोबर बारा दिवस लागतात याला. हा जर बारा दिवसात पूर्ण करत असेल तर आपण हा काय करतोय, भागतोय तिकडे जाताना गुणाकारात, म्हणजे बारा गुणीला पाच भागीला दोन, याच्याने भाग द्या, बे एक बे, बे सक बारा, याच्या पुढे दिलेला काय सहा पंच तीस, तर ब ते काम संपूर्ण काम तीस दिवसात पूर्ण करतो. परत आपल्याला त्याच पद्धतीत जायचंय, अ एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, ब तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. दोघांचा लसावी काढा. ज्याला कोणाला कळत असेल की या दोघांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या डायरेक्ट लिहिता येत असेल एखाद्याला, समजा मी इथं लिहिला साठ तर चालतो का? चालतो. मग इथं साठ लिहिला, नाही समजलं तर आपण वीस आणि तीस चा लसावी काढू, सरळ दहा आणि भाग जातोय देऊन टाका, दैन दोन्ही वीस, दैन त्रिक तीस.
तीन दुने सहा, साधा साठ. म्हणजे इथं लसावी किती आला आपला? साठ. याचा अर्थ अ आणि ब दोघे मिळून कमीत कमी साठ खेळणे बनवतात. जर मित्रांनो हे दोघं मिळून साठ खेळणे बनवतात तर अ वीस दिवसात साठ बनवतो, म्हणजे एका दिवसात किती? वीस त्रिक साठ, एक दिवस, एक दिवस. मग वीस त्रिक साठ हा तीस दिवसात साठ खेळणे बनवतो ब, म्हणजे एका दिवसात किती बनवेल? तीस दुने साठ. दोघांनी मिळून एका दिवसात किती खेळणे बनवले? हा एका दिवसात तीन बनवतो, ब एका दिवसात दोन बनवतो, तर दोघांनी मिळून एका दिवसात पाच खेळणे बनवले. समजा त्यांना दोघे मिळून ते पूर्ण कार्य करायचं असेल दोघांनी मिळून, तर आपण लिहू शकतो जास्तीत जास्त खेळणे बनवायचे होते किती? साठ. या साठ खेळण्यांना बनवायसाठी अ आणि ब या दोघांना किती दिवस लागतील? साठ भागीला तीन अधिक दोन म्हणजे साठ भागीला पाच, पाच एक पाच, पाच एक पाच, उरला किती? एक. पाच दुने दहा, बारा दिवस. बारा दिवस संपूर्ण कार्य करण्यासाठी अ आणि ब दोघांना बारा दिवस लागतील. तर मित्रांनो पुढचा जो प्रश्न होता तो या पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करता येणार होता. म्हणजेच अ आणि ब दोघे मिळून एक काम बारा दिवसात, ब आणि क पंधरा दिवसात, तर अ आणि क वीस दिवसात पूर्ण करतात. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आपल्याला विचारलेलं काम काय आहे? तिघांचं मिळून. प्रत्येक दिवशी मित्रांनो दोन दोन जणांनी मिळून काम केले. उदाहरणार्थ अ आणि ब यांनी दोघांनी मिळून बारा दिवस काम केले. त्याच्यानंतर ब आणि क यांनी दोघांनी मिळून पंधरा दिवस कार्य केले. त्याच्या पुढे शेवटी अ आणि क, अ आणि क या दोघांनी मिळून वीस दिवस कार्य केले. या तिघांनी मिळून मित्रांनो कमीत कमी किती कार्य केलं असेल? आपल्याला एलसीएम काढायचं आहे, पण जर त्याचा आपल्याला सरळ माहिती असेल की त्याच्या पाड्यात येणारी लहानात लहान संख्या कोणती? साठ. सरळ लिहू शकतो, नाही तर आपल्याला एलसीएम काढता येणार आहे. बारा पंधरा वीस कशाने भाग जाईल या बारा पंधरा वीस ला? पाचाने. पाचाने भाग दिला तर बारा जशा तसा, पाच त्रिक पंधरा, पाच चोके वीस. दोघांनी भाग जातोय, कशाने दिला तरी चालेल. तीन चोके बारा, तीन एक तीन, चार, चार उरला, चार एक चार, चार एक चार, एक जशा तसा. आता आपल्याला आता आपल्याला इथं दिलेला काय करता येणार आहे म्हणजे <clears throat> पाच गुणीला तीन गुणीला चार, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ. याचा लसावी किती आला मित्रांनो? साठ. जर लसावी साठ आला तर कमीत कमी साठ खेळणे बनवतील असा त्याचा अर्थ पकडू आपण. अ आणि ब बारा दिवसात साठ बनवत आहे, तर दोघांनी मिळून दोन दोघांनी मिळून किती कार्य केलं असेल एका याच्यात? बारा पंचे साठ.
हा पंधरा चोके साठ, इथं दिलेला वीस त्रिक साठ. मित्रांनो, प्रत-, हे आता एका दिवसाचं कार्य नाही का, कारण प्रत्येक जण दोन दोनदा कार्य करते. जर प्रत्येक जण दोन दोनदा कार्य करत असेल तर ए दोनदा, ब दोनदा, क दोनदा. म्हणून मी इथं लिहिताना दोन कॉमन काढून घेतला. दोन कुठून आला? <clears throat> प्रत्येकाचे दोन दोन्ही दिलेले, तिथून दोन आला. मग इथून आपण लिहिला अ अधिक ब अधिक क बरोबर तिघांनी मिळून पाच आणि चार नऊ, दहा दोन बारा, तिघांनी मिळून बारा खेळणे बनवली. कमीत कमी एका दिवसात बारा बनवली. याचा अर्थ मित्रांनो, हा दोन इकडं काय करतोय, गुणतोय, इकडं जाताना भागाकारात, म्हणजेच अ अधिक ब अधिक क बरोबर यांचं एका दिवसाचं कार्य किती होतं, बारा छेदात दोन, बे एक बे, बेसक बारा. एका दिवसात तिघ मिळून, एका दिवसात तिघे मिळून सहा खेळणे बनवतात, म्हणजेच आपल्या भाषेत सहा खेळ, सहा कार्य करतात. त्यांना एकूण किती कार्य करणं होतं, साठ खेळणे बनवायची होती. साठ खेळणे बनवायला अ, ब आणि क यांना किती दिवस लागतील, तर साठ भागीला साठ भागीला प्रत्येक दिवसात बनवले गेलेले खेळणे सहा, सहा एक सहा शून्य लिहिला तर दहा दिवस. तर मित्रांनो, त्यांना ते पूर्ण कार्य करण्यासाठी तिघांना मिळून दहा दिवस लागतील. पुढचा प्रश्न होता, अ आणि ब दोघे मिळून एक काम चोवीस दिवसात करतात, ब आणि क तीस दिवसात, तर अ आणि क चाळीस दिवसात पूर्ण करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? मित्रांनो, जर ते तिघे मिळून ते काम पूर्ण करतील तर आपल्याला दिलेलं कार्य किती असेल? समजा आपण मागील उदाहरणाप्रमाणे अ ब लिहिला, अ आणि ब चोवीस दिवसात पूर्ण करतो, ब आणि क तीस दिवसात पूर्ण करतो, अ आणि क किती दिवसात, चाळीस दिवसात पूर्ण करतो. या तिघांनी मिळून जर कधी कार्य केलेलं असेल, आता थोड्या संख्या मोठ्या आहे मोठ्या आहे तर त्यांच्या एलसीएम काढून घ्या. एलसीएम काढला तर चोवीस, तीस आणि चाळीस यांना कशाने भाग जाईल, दोनाने भाग देऊन टाका. इथे दिलेला बे एक बे, बे दुने चार, बे एक बे उरला एक, बे पंच दहा, बे दुने चार शून्य. याला कशाने भाग जाईल आता, याला पाचाने भाग जाईल, देऊन टाकू. बारा जशा तसा, पाच त्रिक पंधरा, पाच चोके वीस, याला तीनाने भाग द्या, तीन चोके बारा, तीन एक तीन चार, चाराने भाग दिला तर चार एक चार, चार एक चार.
<clears throat> चार त्रिक बारा, बारा पंजे साठ, साठ दुने एकशे वीस. मित्रांनो, याचा अर्थ किती झाला? साठ दुने एकशे वीस, म्हणजे एलसीएम झाला एकशे वीस. तर आता कमीत कमी एकशे वीस खेळणे बनवायची, बरोबर? जर एकशे वीस खेळणे बनवायचे तर यांना किती लागतील? चोवीस पाचा एकशे वीस असे, बरोबर? त्याच्यानंतर शून्य शून्य काढला, तीन चौके बारा. त्याच्यानंतर चार शून्य शून्य काढला, चार त्रिक बारा, म्हणजेच तीस चौक वीस असे. त्याच्यानंतर चाळीस त्रिक एकशे वीस असे. परत ते दोन कॉमन लिहिला. कुठून आला दोन कॉमन? अ दोनदा होता, ब दोनदा होता, क तीनदा होता. मग याच्या पुढे आपण लिहिला अ अधिक ब अधिक क बरोबर या तिघांनी मिळून पाचांच्या नऊ, दहा, अकरा, बारा. इथे किती बनवले? बारा बनवले. एका दिवसात किती बनवले असतील? अ, ब आणि क. हा इकडं गुंत, इकडे जाताना भागाकारात, म्हणजे बारा भागीला जर आपण दोन केला, बे एक बे, बे सक बारा. एका दिवसात तिघांनी, एका दिवसात तिघांनी सहा खेळणे बनवली. तिघांनी मिळून किती? सहा खेळणे बनवली. मग जर सहा खेळणे बनवले तर त्यांना बनवायचे किती होते? एकशे वीस खेळणे. इथे लिहिलं आपण सहा. सहाने जर भाग दिला, सहा एक सहा, सैंदुने बारा, शून्य जशा तसा. तर तिघ मिळून संपूर्ण कार्य किती दिवसात पूर्ण करतील? वीस दिवसात पूर्ण करतील. तर मित्रांनो, नमुना बी उदाहरणातलं पुढचं उदाहरण आहे. अ एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतो, ब तेच काम पंधरा दिवसात करतो. अ ने कामाला सुरुवात करून आठ दिवस काम करून तो सोडून गेला, तर उर्वरित काम ब किती दिवसात पूर्ण करेल? मित्रांनो, आता दोघांच्या कामाचा जर विचार केला तर अ अ एक काम जे होतं ते किती दिवसात पूर्ण करत होता? चोवीस दिवसात. ब किती दिवसात करत होता? ब काम करत होता पंधरा दिवसात. दोघांचा जर आपण लसावीचा विचार केला तर चोवीस आणि पंधरा कितीने भाग जाईल याला? तीनाने. तीन आठ चोवीस, तीना पाचे पंधरा. आता कशाने भाग जाईल का? नाही जात. मग आठा पंचेचाळीस, चार त्रिक बारा, एकशे वीस. आता दोघांनी मिळून एकशे वीस खेळणे जर कधी बनवायचं म्हटलं, एकशे वीस खेळणे बनवतात असं मानू आपण. अ चोवीस दिवसात एकशे वीस बनवतो म्हणजे एका दिवसात किती बनवेल? चोवीस पाचा वीस असेल, म्हणजे एक दिवस. एका दिवसात अ पाच खेळणे बनवतो. त्याच्यानंतर पंधरा आठे वीस असे, म्हणजे ब एका दिवसात किती बनवतो? आठ खेळणे बनवतो. मित्रांनो, अने काय म्हटलेले आहे? अने कामाला सुरुवात केली आणि तो आठ दिवस काम केले. जर अ कामाला सुरुवात करतो, आठ दिवस त्याने काम केलं, तर अ चे आठ दिवसाचे कार्य म्हणजेच अने आठ दिवस सुरुवातीला होता ना, मग त्याने आठ दिवसात किती खेळणे बनवले असतील? रोज पाच खेळणे बनवतो, तर पाच गुणीला आठ बरोबर आठा पंचे चाळीस खेळणे त्याने बनवले होते. चाळीस खेळणे बनवले, एकशे वीस पैकी जर चाळीस खेळणे बनवतो तर शिल्लक किती राहतात? शिल्लक खेळणे होते ऐंशी. एकशे वीस मधून जर आपण चाळीस वजा केले तर उरले किती? ऐंशी. ऐंशी जे होते ते शिल्लक खेळणे होते. हे जे होते काय ते शिल्लक खेळणे. मग मित्रांनो, शिल्लक खेळणे किती होते किंवा शिल्लक काम, बरोबर ऐंशी. मग हे ऐंशी कार्य करण्यासाठी उर्वरित काम कोणाला करायचं होतं? उर्वरित काम ब ला करायचं होतं. मग ब एका दिवसात किती बनवतो? आठ खेळणे. आठ एक आठ, आठ एक आठ, शून्य जसं तसं. म्हणजे ब उर्वरित काम किती दिवसात करेल? तर ब उर्वरित काम दहा दिवसात पूर्ण करेल. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न होता, अ एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, ब तेच काम वीस दिवसात करतो. अ ने कामाला सुरुवात करून तीन दिवस काम करून तो सोडून गेला, तर उर्वरित काम ब किती दिवसात करेल? मित्रांनो, हा न-, ब नमुना बी नमुना उदाहरणांमधला सराव संचातला उदाहरण. याचा विचार केला तर अ चं कार्य दिलेले अ पंधरा दिवसात करतो, ब वीस दिवसात करतो. दोघांचा लसावी काढला तर पंधरा आणि वीस यांचा लसावी काढला पाच आणि भाग पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, तीन चौक बारा, बारा पंचे साठ, लसावी आला साठ. म्हणजे अ आणि ब दोघं मिळून जर आपण विचार केला तर किती होतात? अ पंधरा दिवसात साठ बनवतो, ब वीस दिवसात साठ बनवतो. एका दिवसात एक दिवस, एका दिवसात पंधरा चौके साठ, वीस त्रिक साठ, हे दोघं मिळून आपल्याला बनवतात. पण आता काय म्हणतात ते, अने कामाला सुरुवात केली. कामाला कोणी सुरुवात केली? अने. अने कामाला सुरुवात केल्यानंतर तीन दिवस काम करून तो सोडून गेला. तीन दिवसापर्यंत काम करत होता. म्हणजेच मित्रांनो, अ च तीन दिवसाचं काम किती? अ चे तीन दिवसाचे अ चे तीन दिवसाचे काम. मग अ चं जर तीन दिवसाचं काम असेल तर रोज अ किती खेळणे बनवतो? चार खेळणे बनवतो. मग चार त्रिक बारा, अ ने तीन दिवसात बारा खेळणे बनवले. एकूण खेळणे किती होते? साठ होते. या साठ पैकी बारा खेळणे जर काढून टाकले तर उरलेले किती? दहा मधून दोन गेले, इथं उरले आठ, इथं उरले अठ्ठेचाळीस. उरलेले खेळणे किती होते? अठ्ठेचाळीस. हे उर्वरित कार्य होतं. हे जे दिले होतं उर्वरित होतं, उर्वरित काम. मग उर्वरित काम कोणाला करायचं होतं? तर उर्वरित काम ब किती दिवसात करेल? उर्वरित काम ब किती दिवसात करेल म्हणजे उर्वरित अठ्ठेचाळीस छेद उर्वरित काम ब रोज किती काम करतो? तीन काम करतो. तीन एक तीन, तीन एक तीन, उरला किती? एक. तीन सक अठरा. म्हणजेच उर्वरित काम ब सोळा दिवसात पूर्ण करेल. उर्वरित काम ब सोळा दिवसात पूर्ण करेल.